नमस्कार, मी आता आमच्या परिसरातल्या एका घरामध्ये बसलो आहे. आमच्या अकलोली वज्रेश्वरी ganeshpuri परिसरातली खूप मोठी संस्था आहे. त्या संस्थेने महिलांना उद्योग द्यायचा म्हणून, महिला गृहउद्योग द्यायचा म्हणून तर काय दिलं असेल. मी सहज सकाळी सकाळी आलो त्या घरी, त्या महिला आमच्या ताई तर अगरबत्ती बनवत होत्या. अगरबत्ती बनवायचा व्यवसाय लघु उद्योग बोल त्याला बोलतात. तर जरा दाखव जरा इथं कशी बनवतात अगरबत्ती. ही त्याची प्रोसिजर आहे, ही पावडर आहे, ह्यात बुडवायची ती, आणि हे त्याचं पीठ आहे त्यांनी दिलेलं आहे. हे मटेरियल ती संस्था पुरवते. म्हणजे अशा प्रकारे एक ते दीड मिनटं त्या अगरबत्ती बनवायला लागतो. तर मटेरियल पूर्ण पुरवते ती संस्था. ह्या अशा अगरबत्त्या तयार होतात. मग कोणता पाहिजे तो सेंटमध्ये बुडवून त्यांना ते पाहिजे तो सेंट तयार करून तो माल विकतात, काय करतात, काहीतरी करतात. मला हसायला आला, हसायला. आत्ता दोन हजार पंचवीस सुरू आहे. ती महिला, त्या महिलेला त्या अगरबत्ती बनवण्यापासून फायदा किती तुम्हाला सांगतो. एक किलोला दोनशे रुपये देणार आहेत ते. म्हणजे हे मटेरियल त्यांचं आपण तयार करून अगरबत्ती द्यायची, एक किलो बनवल्या तर ती संस्था त्यांना दोनशे रुपये देणार आहे. आणि आत्ता या ओल्या आहेत म्हणून वजन वाटतात, त्या सुकल्यानंतर एक किलोच्या अर्धाच किलो होतात. म्हणजे कमीत कमी आता महिलांशी बोललो मी तर आठ दिवसात पण दोन किलो होत नाही. म्हणजे महिन्याची महिन्याचा ॲव्हरेज काढा, महिन्याचे किती झाले, किती रुपये आले. एक तिच्या कंटिन्यू मा महिला बसली तर महिलेची कंबर जाईल, मणक्याचे आजार, आधीच कॅल्शियमचं प्रमाण शरीरातलं आपोआप कमी होत चाललं आहे. हे दोन्ही खांदे कामाला लागतील. आणि एक महिला किती वेळ बसणार आहे त्या अगरबत्ती लाटत? आपण प्रगतीकडे चाललोय की आपण चाललोय कुठे? भारत हा देश प्रगतीकडे चाललाय की चाललाय कुठे? चायनामध्ये सहा वर्षाची मुलं इलेक्ट्रॉनिक गॅझेट बनवतात, सहा ते सात दहा वर्षाची मुलं सॉफ्टवेअर बनवतात.
आणि आपण भारतामध्ये आज एक मोठी संस्था आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांना लघु उद्योग द्यायचा म्हणून एक किलोला दोनशे रुपये देऊन त्या लाटून घेतात अगरबत्त्या. वास्तविक ह्या अगरबत्त्या तयार करण्याचं एक मशीन येतं. धपाधप धपाधप तुम्हाला पाहिजे पाच दहा किलो एक अर्ध्या तासामध्ये अगरबत्त्या निघतात. म्हणजे महिलांची फसवणूक करतात की ग्रामीण भागातल्या महिलांची पिळवणूक करतात. मला हात हे कोडं पडलं आहे की त्यांना उगा जाऊन त्रास देतात दोनशे रुपयाचा आमिष दाखवून, किलोला दोनशे रुपयाचा. साधी सोपी गोष्ट आहे ना. टेक्नॉलॉजीचा जमाना आहे, तुम्ही टेक्नॉलॉजी वापरता. इथे कुठे गेली टेक्नॉलॉजी? हे याचं मशीन नेऊन, अगरबत्तीचं मशीन निघून काही वर्ष आली. एका तासामध्ये अनेक किलो अगरबत्त्या निघतात. पीठ आणि त्या काड्या टाकायच्या फक्त याच्यामध्ये. साधी आ आणि आज तुम्ही आमच्या महिलांना असा राबवून घेता. किलो मागे दोनशे रुपये त्यांना लाटायला लावता अगरबत्ती. सुधरा जरा, सुधरा आतापर्यंत, आता तरी सुधरा. या ग्रामीण भागातल्या महिला जरी गरीब असतील, गरजू असतील, त्यांचा असा उपयोग कृपया करून करून घेऊ नका. ही माझी कळकळ आहे. मी पाहिल्यानंतर अक्षरशः आपण कुठं चाललो आहे, आपण प्रगतीच्या दिशेकडे चाललो आहे भारत की अधोगतीच्या दिशेकडे चाललो आहे, हेच मला सांगायचं होतं आपल्याला. धन्यवाद.